नेवासा तालुक्यातील भानसहिवरा येथे मातंग समाजाच्या स्मशानभूमीमध्ये शेततळे खोदकाम केल्याने दफनविधी झालेल्या मृतदेहाची हाडे वर आल्याने मृतदेहाची विटंबना करणाऱ्या इसमावर गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी शुक्रवारी 5 एप्रिल रोजी भानसहिवरा गाव बंद ठेवून भारतीय लहुजी सेनेच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आलाय. नेवासा तालुक्यातील भानसहिवरा येथे मातंग समाजाच्या स्मशानभूमीमध्ये शेततळे खोदकाम केल्याने दफनविधी झालेल्या मृतदेहांची हाडे वर आल्याने मृतदेहांची विटंबना झाली. घटनेचा निषेध करण्यासाठी आज भानसहिवरे गाव बंद ठेवून निषेध करण्यात आलाय. विटंबना करणाऱ्या 6 जणांवर निषेध सभेनंतर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. भानसहिवरा येथील मातंग समाजाची स्मशानभूमी असून सदर स्मशानभूमीमध्ये गावातील काही गुंड प्रवृत्तीच्या इसमांनी स्मशानभूमीमध्ये शेततळे करण्यासाठी पोकल्यांच्या सहाय्याने खोदकाम केले. त्यामध्ये मातंग समाजाच्या कबरी उघड्या पडल्या आहेत आणि पुरलेल्या मृतदेहांची हाडे उघडी पडली आहेत. याबाबत अडवण्याचा प्रयत्न केला असता गावातील किशोर जोजार, सयाजी ढावान, बाबासाहेब ढावान, रवींद्र भणगे आणि नंदू जाधव हे सर्व राहणार भानसहिवरा यांनी जातीवाचक शिवीगाळ केला आणि जीवे मारण्याची धमकी दिली, असे तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. हे गैरकृत्य करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी शुक्रवार 5 एप्रिल रोजी भानसहिवरा गाव बंद ठेवून निषेध करण्यात आलाय. यावेळी भानसहिवरा विविध कार्यकारी सोसायटीच्या कार्यालयासमोर भारतीय लहुजी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल यांच्या नेतृत्वाखाली निषेध सभा घेण्यात आली. भारतीय लहुजी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, राज्याध्यक्ष सुरेशराव आडगळे, भानसहिवरा येथील सामाजिक कार्यकर्ते संतोष साळवे तसेच युवा नेते सचिन दिनकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
इथल्या गावातली जनता काही चुकीचं करणार नाही. काही घाणेरडी माणसं असतात, काही विघ्नसंतोषी माणसं असतात. यत्कचित त्यांनी घटना केली असेल. अजून मी घटनास्थळी गेलेलो नाहीये. सुरेश रावांनी मला सांगितलं, त्याच्यामुळे मी इथं आलो. 100 दिवस हिजड म्हणून जगण्यापेक्षा 10 दिवस मर्द म्हणून जगलं तर योग्य राहतं मित्रांनो. पण हे करत असताना कोणत्या समाजावर अन्याय होणार नाही ह्याची काळजी सुद्धा गावकऱ्यांनी घेतली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की भानसहिवरा गावामध्ये सर्व लोक गुणगुणाने नांदत असतात. या ठिकाणी आपली बी काळजी तीच घ्यायची आपल्याला की आपल्यामुळे या गावाची शांतता, समरसता धोक्यात येणार नाही, या गावाला बट्टा लागणार नाही, ह्याची काळजी सुद्धा आपण घ्यायची मित्रांनो. ही करणारे काही मुठभर लोक असतात, त्याच्यामुळे आपल्याला या गावाला किंवा या गावाच्या जनतेला विठीस धरायचं नाही. सर्वांनी शांततेने सर्वांना समजून घेऊन जे कोणी दोषी असतील त्या दोषीवरती आपल्याला कारवाई करायची आहे.
सदरची घटना अत्यंत दुर्दैवी आहे. सर्वप्रथम या घटनेचा मी निषेध करतो आणि भविष्यात या भानसहिवऱ्यामध्ये अशी घटना घडणार नाही. आणि संतोष भाऊ साळवे सारखी माणसं या गावामध्ये आहे, त्याच्यामुळे मला वाटत नाही की आता परत अशी घटना या गावामध्ये घडेल म्हणून.
यावेळी गावातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गौतम वावळे यांना सदर निवेदन देण्यात आलंय. निवेदन दिल्यानंतर भारतीय लहुजी सेनेचे कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ साळवे यांनी नेवासा पोलीस स्टेशनला येऊन 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. 6 जणांवर भारतीय दंडविधान कलम 297, 504, 506 सह ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गौतम वावळे, गोपनीय शाखेचे बाळासाहेब घुगरकर, भरत घुगे, सतीश फलके, जयवंत तोडमल, शंकर शिंदे यांच्यासह इतर पोलिसांनी यावेळी गावामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आज भानसहिवरा गावामधील आम्ही कालपासून बघतोय, पोलीस स्टेशनला पण गेलो आम्ही. या गावातील लोकांनी सगळ्या ते मशानभूमी जे उकरलेले अड्ड्या वगैरे ते बी तिथे नेऊन दाखवलेलं आहे पोलिसांनी. पोलिसांचं फक्त आतापर्यंत जे काम कारवाई करायला पण ते पोलिसांनी केले नाही, म्हणून आज ही वेळ आली की या ठिकाणी गाव बंद करण्याची गणेश सभा घ्यायची. जर पोलिसांनी वेळेत त्या ठिकाणी जर गुन्हा दाखल केला असता, आरोपीला अटक केली असती, तर हा घटना असा आम्हाला हे करायची वेळ आली नसती. गावातील सगळेच लोक दोषी नाही, गाव तर चांगलं आहे, मला गाव पहिले पण माहिती आहे. काही थोड्याफार लोकांनी काही हा उद्योग केला असेल, परंतु त्यांना सोडलं जाणार नाही आणि पोलिसांनी ही कारवाई केली पाहिजे. पोलीस जर कारवाई करत नाही तर आम्हाला मग आमचं पुढचं पाऊल SP ऑफिसला असेल. आम्ही आजच्या जर कारवाई नसेल करत तर आम्ही सर्वजण लोक SP office जाणार, SP office जाणार. का कारवाई करत नाही? एवढा मोठा गुन्हा घडला आज. कारण ज्यावेळेस माणूस मरतो तो तिथं ज्यावेळेस दफन केला जातो, त्याच्या सणावाराला पूजा केली जाते, त्या दर्शन घेतलं जातं, आम्ही त्याला देव मानतो. आणि अशा त्या ज्या आजोबा पंजोबांची ज्या हस्त्या उकरल्या आणि त्या जे मातंग समाजाचा धार्मिक भावना दुखावलेला आहे, म्हणून आज या ठिकाणी जे निषेध घेतलेला आहे. आमचं पोलिसाला एक म्हणणं आहे की तुम्ही लवकर लवकर गुन्हा दाखल करा, आरोपीला अटक करा आणि जो जेसीबीने जे काही त्याने खोडलं असेल ते जेसीबी ताबडतोब अटक केला पाहिजे. पोलिसांकडून जर हे कारवाई होत नसेल तर आम्ही आज लगेच परत आम्ही SP office जाणार सर्वजण कार्यकर्ते. मग काय होईल ते आम्ही SP ऑफिसला आम्ही ते सांगणार की तुमच्या पोलिसांनी फक्त बघण्याची भूमिका घेतात, कारवाई करतात, काय करतात? तर गावात काही मोठा उद्योग होपर थांबणार का?
दुःख झालं. त्यामध्ये माझ्या वडिलांची सुद्धा अस्थी त्यांनी उगारली. तुम्हाला एकच सांगतो, यांना ना मी सोडणार नाही आणि तुम्ही अशी साथ मला देतोय.
जे उद्घाटन केलंय, अशा उद्घाटन करणाऱ्या माणसांनी त्या ग्रामपंचायत प्रोसिडिंगला काय घेतलेलं आहे, काय केलं, कोणाच्या ठरावानी केलं, कसं केलं आणि याची चौकशी करण्यात यावी. आणि आमच्या लहुजी सेनेमार्फत आम्ही या ठिकाणी आज तीव्र स्वरूपाचा निषेध करीत आहोत आणि एवढं करून आम्ही थांबणार नाहीत, तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रात काम करणारे माणसं आहोत. लहुजी सेनेचं सामाजिक कार्य काम करणार आहोत. आम्ही सामाजिक संघटनेच्या वतीने ठिकठिकाणी आंदोलन करणार आहोत. आम्ही प्रत्येक ठिकाणी अजून आम्ही कॉन्टॅक्ट केलं नाही, तालुका सोडून आम्ही जिल्हा स्तरावर कुठेही कॉन्टॅक्ट केलेलं नाहीये. परंतु जर या ठिकाणी जर जास्त काही असं याच्यातलं आमच्या लक्षात आलं की या प्रतिष्ठित लोकांची जबाबदारी आहे, तिथे ग्रामसेवक असेल, त्या ठिकाणचे ते कर्मचारी, ग्रामपंचायत बॉडीतले लोक असतील, त्यांनी त्याकडे लक्ष आहे. आणि सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी एवढाच निषेध करीत आहोत की ज्या दलित स्मशानभूमीवर जे त्यांनी अन्याय केलेला आहे आमच्या दलित समाजावर, स्मशानभूमीतील ते जे काय आमच्या हस्त्या उकरले गेलेले आहे, जे विटंबना केलेली आहे, या संदर्भात गुन्हा दाखल व्हावा आणि आमच्या समाजाला या ठिकाणी न्याय मिळावं, एवढंच मी भारतीय लहुजी सेनेच्या वतीने आणि जय भीम आपलं RPIच्या वतीने किंवा आमच्या लहुजी सेनेच्या वतीने आणि लहुजी कार्यकर्त्यांच्या वतीने, जय भीम कार्यकर्त्यांच्या वतीने एवढंच या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
C 24 ताससाठी शंकर नाबदे, नेवासा.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.